महाराष्ट्र तमाशा सृष्टीचा पायाभरणी करणारे आद्यपुरुष साहित्यकार शीघ्र कविरत्न बाबाजी पेडकर हे आद्य तमाशगीर होते. त्यांचे गुरु नाना रामचंद्र पाटील मोराळेकर, तसेच उमाजी कांबळे सावळजकर, त्याचबरोबर सातू हिरो कोल्हापूरकर आणि त्यांचे मुलगे उमासंभा कोल्हापूरकर, ब्रह्मलेखनी भाऊ फक्कड कुंभारणीकर, पठ्ठे बापूराव रेठरेकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे वाटेगावकर या आद्य पुरुषांनी तमाशा साहित्य लिहिलं आणि तमाशाची पायाभरणी केली. तसंच संत मालिकेची पायाभरणी करणारे संत ज्ञानेश्वर, त्यांनी आळंदीमध्ये भक्ती मार्गाचा पायारचना केली आणि त्या भक्ती मार्गाच्या महामंदिरावरचा कळस तुकोबाराया झाली. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालाशी कळस. त्याचप्रमाणे महाराष्ट्र तमाशा सृष्टीच्या मंदिरावरचा कळस म्हणजे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर. त्यांच्या मृत्यू जीवनावर एक पद लिहिलंय, ते आपल्यासमोर सादर करतो. गेले अण्णा आम्हा सोडूनी, अश्रू आले नयनी. गेले अण्णा आम्हा सोडूनी, अश्रू आले नयनी. दुःख पसरले दाही दिशानी, दुःख पसरले दाही दिशानी, कंठ आला दाटूनी. गेले अण्णा आम्हा सोडूनी. अण्णा तुमच्या पुण्यस्मरणी, अण्णा तुमच्या पुण्यस्मरणी, शोभा केली महोत्सवानी, शोभा केली महोत्सवानी. सुरुवात केली वसंतांनानी, सुरुवात केली वसंतांनानी, दत्तगुरु समजूनी हो. गेले अण्णा आम्हा सोडूनी, अश्रू आले नयनी. दुःख पसरले दाही दिशानी, कंठ आला दाटूनी. गेले अण्णा आम्हा सोडूनी.
कृपा केली बेल्लेश्वरानी, कृपा केली बेल्लेश्वरानी, बेल्ले नगरी पुण्यधरणी, बेल्ले नगरी पुण्यधरणी. महाराष्ट्रातून तमाशा फडानी, महाराष्ट्रातून तमाशा फडानी, गायली तुमची गाणी हो, गेले अण्णा आम्हा सोडून. अण्णा तुमच्या लोकगीतानी, अण्णा तुमच्या लोकगीतानी, संगीत रत्न मधुर स्वरानी, संगीत रत्न मधुर स्वरानी, स्वरे पदावली गोड गाणी, स्वरे पदावली गोड गाणी, येतील का हो कानी, गेले अण्णा आम्हा सोडून. अण्णा तुमची मूर्ती गुणी, अण्णा तुमची मूर्ती गुणी, दिसेल का हो आमुच्या नयनी. प्रणाम केला बीडी चव्हाणनी, प्रणाम केला बीडी चव्हाणनी, याल का आमुच्या स्वप्नी, गेले अण्णा आम्हा सोडून. गुलाब दत्ता विनोद विरानी, गुलाब दत्ता विनोद विरानी, वेड रसिका गेले लावूनी, वेड रसिका गेले लावूनी. भक्तिगीते आणि अभंगवाणी, भक्तिगीते आणि अभंगवाणी, आजही आमुच्या स्मरणी, गेले अण्णा आम्हा सोडून. कवन केले रामशाहीरनी, कवन केले रामशाहीरनी, गजबजलेले तुमच्या गीतानी, गजबजलेले तुमच्या गीतानी. तुमची शक्ती माझ्या स्मरणी, तुमची शक्ती माझ्या स्मरणी, म्हणून मी लिहिली गाणी. गेले अण्णा आम्हा सोडून, अश्रू आले नयनी, दुःख पसरले दाही दिशानी, दुःख पसरले दाही दिशानी, कंठ आला दाटुनी, गेले अण्णा आम्हा सोडूनी.